नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी व्हिडिओ बनवला आहे तो माझ्या बाबांच्या आठवणीमधला. माझ्या बाबांची एक आठवण आहे. माझ्या बाबांना काही दिवसापूर्वीच देवाज्ञा झाली आणि एका मुलीचं आणि एका वडिलांचं नातं काय असतं हे मी वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. 8 दिवस माझे बाबा मृत्यूशी झुंज देत होते आणि 9व्या दिवशी नरक चतुर्दशीच्या दिवशी त्यांना देवाज्ञा झाली. माझ्या बाबांना गाण्याचा फार नाद होता, प्रचंड आवड होती, पण दोनच गाणी बाबा म्हणायचे. एक म्हणजे अबीर गुलाल, दोन्ही विठ्ठलाचे बरं का. एक म्हणजे अबीर गुलाल आणि दुसरं म्हणजे भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी. विशेष असं सांगावंसं वाटतंय की 31 तारखेला बाबा गेले आणि 30 तारखेला मी बाबांजवळ बसून बाबांनी डोळे उघडावेत, बाबांनी माझ्याशी बोलावं म्हणून मी ते गीत म्हटलं होतं. त्या दिवशी दोनच कडवे म्हणले. आई म्हणली मला की अगं तिसरं कडवं राहिलं की. मी म्हणलं अगं आई माझ्या डोळ्यात पाणी येतंय, मी नाही म्हणू शकणार ग तिसरं कडवं. आणि आज मात्र मी ते गीत पोस्ट करत आहे. आवाजात माझ्या थोडासा कंप आहे, मी इतकं फ्लुएंटली ते गीत नाही म्हणू शकले, थोडासा ओढून ताणून मला आवाज कुठेतरी एकवटावा लागला. आणि दुसरी अशी गोष्ट की हे गीत मी फक्त आणि फक्त माझ्या बाबांकडून ऐकलेलं आहे. याचं म्हणजे याची मूळ गीतकार कोण आहेत हे सुद्धा मला माहिती नाही, मूळ गायक कोण आहे ते माहिती नाहीये. फक्त माझ्या बाबांच्या तोंडातून ऐकलेलं. आणि मी हे गीत कधी म्हटलंच नाही, कारण बाबांनी कधी संधीच दिली नाही आणि आता संधी देतील अशा वेळेस असं वाटलं नव्हतं. ते दवाखान्यात होते, मी ते गीत ते ज्यावेळेस शुद्धीत होते त्यावेळेस म्हणण्याचा प्रयत्न केला तर ते सारखा हात करत होते, म्हणू नकोस, त्यांना वाईट वाटत होतं. आणि त्या गीतामधले बोल असे आहेत की विठ्ठला मीच खरा अपराधी. पण माझे बाबा शेवटी ज्यावेळेस तिहाई करायचे त्यावेळेस म्हणायचे की तूच खरा अपराधी म्हणायचं शेवटी. आणि खरंच विठ्ठल हा अपराधी ठरला. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. माझे बाबा फार चांगले होते आणि देवाने त्यांना फार लवकर बोलावून घेतलं. असो, ते गीत गाण्याचा मी प्रयत्न केलाय, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
भक्ती वाचूनी मुक्तीची मज जडली रे व्याधी, भक्ती वाचूनी मुक्तीची मज जडली रे व्याधी. विठ्ठला मीच खरा अपराधी, विठ्ठला मीच खरा अपराधी. भक्ती वाचूनी मुक्तीची मज जडली रे व्याधी, भक्ती वाचूनी मुक्तीची मज जडली रे व्याधी. विठ्ठला मीच खरा अपराधी, विठ्ठला मीच खरा अपराधी. ज्ञानेशाचे अमृत अनुभव, ज्ञानेशाचे अमृत अनुभव, अनुकंपेचे नेत्री आसव, अनुकंपेचे नेत्री आसव. स्वप्न सरलते न कळे शैशव, स्वप्न सरलते न कळे शैशव, विरले त्यात कधी. विठ्ठला मीच खरा अपराधी, विठ्ठला मीच खरा अपराधी. भक्ती वाचूनी मुक्तीची मज जडली रे व्याधी, भक्ती वाचूनी मुक्तीची मज जडली रे व्याधी. विठ्ठला मीच खरा अपराधी, विठ्ठला मीच खरा अपराधी. संत तुक्याची अभंगवाणी, संत तुक्याची अभंगवाणी, इंद्रायणीचे निर्मळ पाणी, इंद्रायणीचे निर्मळ पाणी. मीच बुडविला दुष्ट यौवनी, मीच बुडविला दुष्ट यौवनी, करुणेचा हा निधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी, भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. सरले शैशव स्वच्छंदीपण, सरले शैशव स्वच्छंदीपण, नुरले यौवन नुरले मीपण, नुरले यौवन नुरले मीपण, परिन रंगले प्रमत्त हे मन, परिन रंगले प्रमत्त हे मन, तुझ्या चिंतनी कधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी, मीच खरा अपराधी, तूच खरा.